नमस्कार, मी दीपक पाठक आणि तुम्ही पाहतात Azad Marathi. पुणे महानगरपालिकेचा निव निकाल लागलेला आहे आणि या निकाला निकालानुसार भारतीय जनता पक्षाला तब्बल एकशे एकोणीस जागा मिळालेल्या आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसला सत्तावीस तर शरद पवारांच्या पक्षाला अवघ्या तीन जागा मिळालेल्या आहेत. या सर्व निकालांमध्ये एक अतिशय लक्षपूर्ण आणि लक्षवेधी अशी लढत होती प्रभाग क्रमांक अडतीसमध्ये. इथे भाजपचे व्यंकोजीराव खोपडे यांच्या विरोधात राष्ट्रवादीकडनं प्रकाश कदम, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं vasant more तर शिंदे गटाकडनं स्वराज बाबर असे मैदानात होते. मात्र महानगरपालिका निवडणूक लढवण्याचा कोणताही अनुभव नसताना व्यंकोजी खोपडे यांनी एक लक्षवेधी आणि दैदिप्यमान असा विजय मिळवलेला आहे. घासून नाही तर ठासून विजय मिळवलेला आहे व्यंकोजी खोपडे यांनी आणि त्यांचं निकालानंतरचं सेलिब्रेशन देखील आता खूप सोशल मीडियावरती चर्चेत आहे. आता स्वतः आपल्यासोबत आहेत, त्यांची पार्श्वभूमीपासून त्यांच्या सर्वच यात आजपर्यंतचा प्रवास जाणून घेऊयात. नमस्कार, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार नमस्कार.
विजयाबद्दल तुम्हाला शुभेच्छा. तुमची पार्श्वभूमी काय अगोदर इथनं सांगा, मग आपण पुढे बोलूया.
खरं तर सांगायचं म्हटलं तर मी एक शेतकरी कुटुंबातून येतो आणि सांप्रदायिक क्षेत्राची कास असणारं आमचं कुटुंब. गुजरवाडी या गावात, छोट्याशा गावातून मी त्या ठिकाणी माझं सामाजिक कार्य त्या भागामध्ये होतं. लहान वयापासूनच नेहमी सामाजिक कार्यामध्ये आमचं कुटुंब गावकी गावकीच्या राजकारणामध्ये त्या ठिकाणी कुटुंबाचा वाटा ग्राम ग्रामपंचायत लेवलला असायचा. परंतु कमी वेळात कमी काळातच माझ्यावरती मोठ्या जबाबदाऱ्या त्या ठिकाणी गाव पातळीवरच्या आल्या. मी काही ठिकाणी फ्रंटला नसलो तरी मी यंत्रणेमध्ये पूर्वीपासून लहानपणापासून असायचो. आणि दोन हजार सतरा साली मी भारतीय जनता पार्टीकडनं आत्ता जो माझा प्रभाग होता आंबेगाव, कात्रज आणि माझी समाविष्ट गावं, तिथून मी भारतीय जनता पार्टीकडनं माझ्या वहिनीला उभं केलं होतं पंचायत समितीला. आणि त्यावेळी माझं गाव छोटं होतं, दीड हजार मताचं माझं गाव होतं, आंबेगावसारखं गाव सोळा हजाराचं होतं. तरीही त्या गावात जाऊन मी त्या ठिकाणी निवडणूक लढवली आणि माझं त्यावेळेस दोन नंबरला सीट राहिलं. अवघ्या साडेतीनशे मतांनी माझा त्यावेळी पराभव झाला होता माझ्या वहिनीचा. त्यानंतर लगेच आठ महिन्यातच ग्रामपंचायतची माझ्या इलेक्शन लागली होती आणि माझ्या ग्रामपंचायत इलेक्शनच्या आधी तीन महिने आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी पूर्ण महाराष्ट्राच्या याच्यामध्ये जी आर काढला की सरपंच हा थेट जनतेतून होणार इथून पुढे. तर त्यानंतर माझी लगेच इलेक्शन होती आणि थेट जनतेतला पुणे जिल्ह्यातला पहिला पुरुष सरपंच म्हणून माझी त्या ठिकाणी निवड झाली. मी माझ्या गावामध्ये मी व माझ्याबरोबर माझे सातही म्हणजे आठ झिरोनी मी त्या ठिकाणी पॅनेल निवडून आणला होता. आणि अतिशय राजकारणाशी ग्राउंड लेवलचं म्हणजे जमिनीवरचं राजकारण करणारा कार्यकर्ता म्हणून माझी त्या भागामध्ये ओळख आहे आणि त्याचाच अनुभव. मग आता तेवीस साली माझी एकवीस साली गावं समाविष्ट झाली, बावीस साली निवडणूक होईल अशी शक्यता होती, परंतु ती निवडणूक त्या ठिकाणी लांबली आणि ती निवडणूक लांबली त्यावेळी माझी तयारी होती निवडणूक लढायची, पण ती लांबल्यानंतर आता काल परवा आप निवडणूक कार्यक्रम संपन्न झाला आहे आणि जनतेने माझ्यावरती पुनश्च एकदा विश्वास दाखवला आणि त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या लढाईतही जनता माझ्याबरोबर उभी राहिली आणि मोठा विजय त्या ठिकाणी मला दिला. का दिला तर मी त्या ठिकाणी सातत्याने नागरिकांच्या जनतेच्या संपर्कात आणि जमिनीवर राहणारा कार्यकर्ता म्हणून माझी त्या भागामध्ये ओळख आहे.
तुम्हा तुमच्यावरती जे विरोधक आहेत किंवा जे ट्रोलर आहेत तर ते म्हणतात की जॅकपॉट लागला. हा जॅकपॉट आहे का तुमची मेहनत आहे म्हणून तुम्ही निवडून आला?
मी आजही सांगल, जॅकपॉट म्हणजे अनेकांना असं वाटतंय की आदरणीय मुरलीधरांना मोहोळ हे माझ्या पाठीशी आहेत, त्यांनी तर त्या ठिकाणी मला संधी देऊन त्या ठिकाणी मला लढायची संधी दिली, परंतु शेवटी तिकीट जरी मिळलं, लढायची जरी संधी दिली तरी कुस्ती तर स्वतःला खेळावं लागती. वस्ताद आखाड्याच्या बाहेर सगळं सांगू शकतो, पण आखाड्यात कुस्ती तर पैलवानाला करावं लागती. आणि या निकालातून मी दाखवून दिले की वस्ताद तर माझे खमके आहेतच, वस्ताद तर माझे शक्तिशाली आहेतच, पण त्यांचा पठ्ठाही किती शक्तिशाली आहे हे चारी मुंड्या चित केल्यानंतर हे संपूर्ण महाराष्ट्राने आज पाहिलेले आहे. त्यामुळे जॅकपॉट वगैरे असं म्हणता येणार नाही.
तुम्हाला महान
मी माझी मेहनतीने, माझ्या ताकदीने मी जनतेत जाऊन जनतेचा विश्वास संपादन केला. मी वारंवार मीडियासमोर बोलतोय की मी या निवडणुकीत शेवटच्या माणसापर्यंत पोचण्याचा प्रयत्न केला, त्यांना विश्वास देण्याचा प्रयत्न केला की तुमची कामं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, मी माझ्या भागात केलेल्या विकासाच्या माध्यमातून ती विश्वासार्हता आणि त्यांचा विश्वास संपादन करण्याचा मी प्रयत्न केला आणि तेच त्याच लोकांचा विश्वास हा माझा मतरूपी आशीर्वाद त्या ठिकाणी परिवर्तन झाला.
गाव पातळीवरचं राजकारण जे असतं तर त्याच्यामध्ये थोडं वेगळ्या पद्धतीचं राजकारण असतं, परंतु तुम्हाला महानगरपालिकेच्या निवडणुकीचा अनुभव नसताना देखील आणि तुमच्यासमोर अतिशय मातब्बर असे उमेदवार होते, प्रकाश कदम असतील किंवा vasant more असतील, ज्यांना निवडणुकीचा अनुभव होता, जिंकण्याचा अनुभव होता, स्वतःची यंत्रणा होती आणि सर्व काही होतं. असं असतानाही या मुरलेल्या पैलवानांना, मातब्बर पैलवानांना तुम्ही आसमान कसं दाखवा?
मी एकच सांगतो की त्या ठिकाणी तुम्ही जसं म्हटला की तुम्हाला गाव पातळीवरच्या राजकारणाचा अनुभव होता, परंतु तुम्हाला महानगरपालिकेचा अनुभव नव्हता आणि ते मुरलेले पैलवान होते. मी एकच सांगन, ते फक्त त्या ठिकाणी राजकारणातले पैलवान वाटत होते, मी कुस्तीतलाही पैलवान होतो. त्यामुळं कुस्तीतले डावपेच हे राजकारणात कसे क्षणात त्या ठिकाणी कुस्ती ही तुम्हाला आम्हाला आधी अनेक वेळा मुरलीधरांना पण त्यांच्या बाईटमध्ये सांगतात की लोकं म्हणतात पैलवान हा गुडघ्यात असतो, पण पैलवानासारखी तल्लग्न बुद्धी कुणाचीच नसती. क्षणात कुठल्या वेळी कुठला निर्णय घ्यायचा हे पहिल्यांदा इतकं कोणीच समजू शकत नाही. आणि या निमित्ताने कोण मुरलेलं आणि कोण कसलेलं होतं हे या निकालाने दिसलेलं आहे. या निमित्ताने की खऱ्या अर्थाने त्या भागामध्ये जरी चाळीस वर्षाचा त्यांचा राजकीय अनुभव होता, पंचवीस पंचवीस वर्षाचा अनुभव होता, परंतु माझ्या पाठीशी महानगरपालिकेची जी तुम्ही निवडणूक म्हटला ना, मी त्याच्यावरती एक उदाहरण सांगतो की ही ह्या गोष्टी मला मुरलीधर अण्णांकडून हे बाळकडू मिळालं. पुणे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अण्णांची जी कोर कमिटी म्हणून जी टीम त्या ठिकाणी आम्ही होतो त्याच्यात अण्णांनी मला संधी दिली आणि त्या कोर टीममध्ये माझी माझा वाटा होता. पर्वती विधानसभेसारखा विधानसभेची जबाबदारी पूर्ण माझ्याकडे दिली आणि त्या विधानसभेमध्ये मी अण्णांच्या इलेक्शनचं जे काही मायक्रो प्लॅनिंग पाहिलं शहरातलं, त्याचा अनुभव मात्र मला या निवडणुकीत उपयोगी आला.
एकंदरीत तुमच्या प्रभागामध्ये जो निकाल लागलाय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मी खऱ्या अर्थानं सांगल, माझा भाग एक तर तेवीस गावांमध्ये आमच्या चार गावं त्या प्रभागातली म्हणजे गुजरवाडी, मांगडेवाडी, भिलारवाडी, जांभूळवाडी ही समाविष्ट गावं आणि बाकीचा भाग आंबेगाव वगैरे ही अठरा साली गेलेली. उपनगरीय भाग असल्यामुळं वाढतं नागरीकरण, प्रचंड प्रश्न आहेत, इतके प्रश्न आहेत जे दाखवलं जातंय ना आत्तापर्यंत. प्रश्न हे सामान्य अजूनही आमच्या भागामध्ये त्या ठिकाणी रस्ता, लाईट, पाणी, ड्रेनेज, त्या ठिकाणी कचरा या व्यवस्थेसाठी लोकांना झगडावं लागते आणि जो मॉडेल दाखवलं जातं तो वेगळा भाग आहे, परंतु या गोष्टीच्या वरती कुणीही लक्ष दिलं नाही. त्यामुळं मी आवर्जून सांगन, त्या प्रभागामध्ये पायाभूत सुविधा तर उभ्या करणारच, प्रथम कर्तव्य माझं ते राहील की रस्ता, पाणी, लाईट, कचरा, परंतु त्याचबरोबर केंद्र शासनाच्या, राज्य शासनाचे, पुणे महानगरपालिकेचे मोठमोठे प्रकल्प, लोक उप उपयोगी प्रकल्प की ना ना की नुसतंच पाट्या लावायला लागतील, पाट्या लावायला मिळतील त्या सा तसे प्रकल्प न करता जनहिताचे प्रकल्प त्या भागात मी उभे करेल, एवढंच या निमित्ताने सांगतो.
मुरलीधर अण्णांचं नाव तुमच्या बोलण्यामधनं आता दोनदा तीनदा आलं, भेटण्यानंतरचं सेलिब्रेशन सगळ्यांच्या लक्षातच आहे. त्यांनी काय कानमंत्र दिलाय का?
हे बघा, अण्णांचा स्वभाव हे सगळ्या पुणे शहराला माहिती आहे. अण्णा हे स्वच्छ आणि सरळ काम करणारे व्यक्तिमत्व आहे. मला त्यांनी तिकीट दिलं, लढायला सांगितलं. अण्णां मी अण्णांना सांगितलं होतं मला जी अपेक्षित लढत पाहिजे तिथंच मला निवडणूक लढवायची आहे. माझा त्यांनी हट्ट होता तो माझा, तो त्यांनी मला त्या निमित्ताने पूर्ण करू त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांनी मला ती संधी दिली हट लढायची.
संधी
आणि त्यानंतर अण्णा कधीही म्हणजे विरोधक जरी असला, माझा असू किंवा त्यांचा असू, अण्णा कधीही कुणाबद्दल चुकीचं ह्याच्याबद्दल हे करा ते करा कधीच नाही. उलट काही गोष्टी आमच्याकडून चुकत असतील तर सांगते ना, असं आपल्याला करायचं नाही. तुम्ही जनतेत जावा, जनतेचा विश्वास संपादन करा, पक्षाने दिलेल्या नियमावलीत काम करा, निश्चित तुम्हाला जनता डोक्यावर घेतल्याशिवाय राहत नाही. हेच अण्णांचे कायम सल्ले असतात.
आता वसंत मोरेंच्या पराभवाची खूप सगळी चर्चा होते, त्यांना ट्रोल केलं जातं, हे सगळं बघून तुम्हाला काय वाटतंय?
एक पहा, वसंतराव मोरे हे आमच्या दक्षिण पुण्यातील किंवा पुणे महानगरपालिकेतलं एक जुनं नेतृत्व आहे आणि त्या ठिकाणी त्यांचा प्रभाव त्या ठिकाणी सोशल मीडिया असेल किंवा इतरत्र त्यांनी बऱ्याच निवडणुकाही लढलेल्या आहेत, त्यामुळं साहजिकच एक मोठं नाव असल्यामुळं मी त्यांचा माझ्या माध्यमातून त्यांचा पराभव झाला. मी तर माझी निवडणूक स्वतः जिंकण्यासाठी लढलेलो आहे, समोर कोण याचा मी कधीच तमा बाळगली नाही, परवाही केली नाही. मला लढायचे, माझी गावं समाविष्ट झालीत, मी त्या गावचा सरपंच होतो, माझी पाच वर्ष होती मला कार्यकाळ माझा, पण साडेतीन वर्षात तीन वर्षातच माझं गाव महानगरपालिकेत गेलं. म्हणजे मी माझी सरपंच झालो नव्हतो, माझा कार्यकाळ महानगरपालिकेत गेला, माझा दोन वर्ष शिल्लक होती, माझं गाव महानगरपालिकेत गेलं म्हणून त्या ठिकाणी माझा कार्यकाळ थांबला. म्हणजे मी माझी झालोच नाही, माझा पराभव झालाच नाही. आज त्या ठिकाणी गाव गेलं त्यामुळं मग त्या ठिकाणी मी माझी झालो, परंतु लगेच मी त्याच दिवसापासून तयारी दर्शवली. ज्या दिवशी माझं गाव महानगरपालिकेत गेलं, तुम्हाला मी आवर्जून सांगेन या माध्यमातून, ज्या दिवशी माझं गाव महानगरपालिकेत गेलं, टी व्हीला बातमी लागली तेवीस गावांचा समाविष्ट महानगरपालिकेत, त्या क्षणाला मी पोस्ट टाकली होती, दक्षिण पुणे आणि वाड्यांच्या विकासासाठी मी येतोय, असं पहिल्या क्षणाला पोस्ट टाकणारा मी होतो. आणि एक लक्षात घ्या, ज्या ज्या गोष्टी माझ्या हँडलवरती तुम्ही बासान सोशल मीडियाच्या ज्या ज्या गोष्टी मी मांडल्या त्या जर तुम्ही सर्च केल्या तर ती प्रत्येक गोष्ट मी सत्यात उतरवण्याचा प्रयत्न केला आणि ते सत्यात कशा उतरल्या तर मी माझे प्रयत्न प्रामाणिक होते, माझी जनतेशी बांधिलकी प्रामाणिक होती आणि माझी पुढच्या काळामध्ये लोकांना विश्वास आहे की हा माणूस आपली कामं करू शकतो.
निकालाच्या दिवशी खूप मोठा ड्रामा पाहायला मिळाला, निकालही लांबला होता आणि खूप सगळे आरोप प्रत्यारोप होत आहेत. इलेक्शन कमिशनला धारेवरती धरलं जातं आहे, काही ठिकाणी ई व्ही एमवरती खापर फोडलं जातं आहे, मतदारांना पैसे वाटपाचा आरोप होत आहे, तथ्य काय?
एक लक्षात घ्या, आपण म्हणतो ना विजयाला कारणं नसतात, पराभवाला अनेक कारणं असतात. याच्यातून समजून घ्या, तुम्ही जर सगळी ती यादी पाहिली, आरोप प्रत्यारोप बरेच केले, तुम्ही म्हणताय मी तर ते पाहिलं नाही, मला फक्त ऐकू मिळालं कारण की मला वेळच मिळाला नाही कुणाचं काय कुणी काय आरोप केले काय ते पाहायला. परंतु जर तुम्ही निकालाची प्रत आता प्रत्येक बूथनुसार फेरीनुसार बाहेर पडलेली आहे, तुम्ही प्रत्येक फेरीत बघा, मला प्रत्येक फेरीत त्या ठिकाणी आघाडी आहे. त्यांचा जिथं प्रभाव होता कात्रज आणि संतोषनगर भागामध्ये, तिथल्या दोन फेऱ्या सोडल्यास तिथं माझं त्यांनी दोन हजार तीन हजाराचं दोन ह बावीसशे हजार बावी दोन हजार बावीसशेचं जे लीड होतं ते तिथं त्यांनी माझं सत्तरवरती आणलं, अन्यथा एकही ठिकाणी त्यांना आघाडी घेता आली नाही. आणि ते सत्तर म्हणजे तिथं तिथल्या फेऱ्या फुटल्यानंतर तिथं तुम्ही लगेच त्या ठिकाणी, मी तर आतमध्ये मतमोजणी नव्हतो, पण आमचे जे त्या ठिकाणी माझे सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी मतमोजणीला गेलते, तर त्यांनी सांगितलं की त्या ठिकाणी लीड कमी केल्यानंतर मात्र तुम्ही आनंद उत्सव साजरा करायला लागले होते. मग त्यावेळी ई व्ही एम खरी, तुमच्या बालेकिल्ल्यात तुम्हाला मतं पडली की त्यावेळी ई व्ही एम खरी.
आणि इतरत्र जे मतदान पडलं मग ते ई व्ही एममध्ये बोगस म्हणायचं का? असं काही नसतं. निकाल मान्य करायला शिका. निकाल निकाल असतो. मी पराभव मान्य करायला शिका.
पराभव पचत नाही.
मी जिंकलोय तरी मी हुरळून गेलो ना, मी आजही जमिनीवरती आहे. मी आजही सांगतो, हुरळून जायचं नाही. प्रत्येकाचा उद्देश एकच असतो, राजकारणातून समाजसेवा करणं, जनतेची कामं करणं. आजपर्यंत त्यांनी केलीत, इथून पुढं मला संधी मिळाली परमेश्वराच्या कृपेने, तर आपण एकत्र येऊया. एकत्र साथीनी त्या ठिकाणी तुम्ही जी काही कामं केली असतील त्याच्यापेक्षा आणखीन कामं मी कशी करेल याच्यावरती मी भर देईल, एवढंच या निमित्ताने सांगतो.
धन्यवाद. तर हे होते व्यंकोजीराव खोपडे. vasant more, प्रकाश कदम, स्वराज बाबर यासारख्या दिग्गजांचा त्यांनी पराभव केलेला आहे आणि आता विकासाचं एक नवीन पर्व त्यांच्या मतदारसंघामध्ये ते सुरू करणार आहेत असं त्यांनी सांगितलंय. सोबतच विरोधकांक विरोधकांना देखील त्यांनी सोबत या विकासासाठी एक आपण एकत्र येऊन काम करूया असं आवाहन केलंय. पाहूयात पुढं काय होतंय. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.